एक वकील जो हायकोर्टमध्ये प्रॅक्टिस करत आहे. अनेक वक्त बोललेत बोलताना. खरं सांगा, या देशाचं संविधान कोणी लिहिलंय? संविधानाचं शिल्पकार कोणाला म्हणतात?
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
BN रावचं पूर्ण नाव कोणाला माहित आहे का?
नाही.
BN रावचं हा 2 वर्ष 11 महिने 18 दिवस त्या महामानवाने रात्रंदिवस मेहनत केली आणि ते संविधान लिहिलं. आणि आता हे कोणी आयरा गैरा नत्तो खैरा कुठल्या तरी कोपऱ्यातनं उठतो आणि सांगतो की हमें डॉक्टर बाबा साहब आंबेडकर का नाम इस देश से मिटाना है. अरे साले माजरचोद, कुठून पैदा झाला माहित नाही, शेंडीतून आला का जानव्यातून आला, बेंबीतून आला का पायातून आला? का रे, तू आम्हाला सांगतो का बाबासाहेबाचं नाव मिटवून टाकू, त्यांचं अस्तित्व शून्य करू? अरे आम्ही आता लक्ष लक्ष नाही तर करोडो करोडो त्या बाबासाहेबाच्या अवलादी या देशामध्ये उभे आहोत. आम्ही तुला तसं सोडणार नाही. आणि भीम आर्मीनं त्याचा दणका 2 वेळेस प्रत्यक्ष ग्वालियरला जाऊन संघर्षवीर संघर्ष योद्धा खासदार भाई चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वामध्ये पूर्ण ग्वालियर पॅक करून दाखवला. आणि तेव्हा हा उंदीर अनिल मिश्रा नावाचा उंदीर एका बिळात जाऊन लपला. जर तुमच्यामध्ये एवढे दम आहे, तुमच्यात ताकद आहे, तर केवळ षडयंत्र करू नका, पाठीमागून हल्ले करू नका. आम्ही जातीवादी नाही, आम्ही ब्राह्मणांचा सुद्धा आदर करतो, म्हणून आम्ही ब्राह्मणांच्या बायका सुद्धा करतो. आमचे प्रत्येक IAS IPS आमचे मोठे पुढारी हे आम्ही तुमचे जवळ होऊन बसलो का? आम्ही जातीवाद मानत नाही हो, आम्ही समानतेचे पुजारी आहोत. अशी किती उदाहरणं तुम्हाला दाखवायची? जातीवाद हा तुमच्या डोक्यात आहे, जातीवादाचं विष हे तुमच्या डोक्यात आहे, तुम्ही ते विष समूळ नष्ट केलं पाहिजे. आज या मोर्चाच्या माध्यमातून आमची मागणी आहे की त्या बेताल मानसिक विकृती असलेल्या राकेश किशोर तिवारी नामक वकिलावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून तो फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावा आणि त्याला फाशी देण्यात यावी, जेणेकरून महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात यानंतर कोणी बेताल वक्तव्य करणार नाही. आणि हा जो अनिल मिश्रा नामक जो आहे मध्य प्रदेशमध्ये ग्वालियरचा वकील, या वकिलाची सुद्धा सनद ही तत्काळ रद्द करण्यात यावी, कारण त्याच्या सुद्धा वारंवार बेताल वक्तव्यामुळे तिथे सुद्धा कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होत आहेत. आणि त्यांच्यावर सुद्धा माझी पोलीस बांधवांना विनंती आहे की या दोघांवर सुद्धा स्थानिक पोलीस स्टेशन शहर या ठिकाणी गुन्हे नोंदवण्यात यावेत. येत्या 3 दिवसात जर गुन्हे नोंदवले नाही तर ही भीम आर्मी आज शेकडोच्या संख्येने आहे, येत्या 3 दिवसानंतर हजारोच्या संख्येने तुमच्या पोलीस स्टेशन शहर समोर येऊन वेढा घालून बसल्याशिवाय राहणार नाही. आमची आग्रहाची विनंती आहे, आमच्या विनंतीचा आपण सन्मान कराल ही अपेक्षा आमची तुमच्याकडनं आहे. आपण या राज्याचा सामाजिक न्याय विभाग आणि त्या सामाजिक न्याय विभागाच्या इमारती आपण सगळ्यांनी पाहिल्या असतील, त्या गोल घुमटाकार बांधलेल्या आहेत. कारण त्या वेळेमध्ये चंद्रकांतजी हंडोरे साहेब हे सामाजिक न्याय मंत्री होते आणि त्यांच्या काळामध्ये त्या इमारती, त्या भव्य वास्तू उभ्या राहिल्या. त्या इमारतीचा जो प्रथम प्रारंभ आराखडा होता, तो आराखडा त्या भव्य इमारतीच्या समोर हातामध्ये संविधान असलेला, बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा असलेला, त्याच्या समोर मोठा असा गार्डन असलेला पुतळा, अशा पद्धतीचा तो आराखडा मंजूर करण्यात आला होता. आज एक पुतळा ग्वाल्हेरला बसवला नाही. ती बाब या अनिल मिश्रा नामक एका बेताल वकिलाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचली म्हणून आपण एवढा बंड करत आहोत. परंतु याच राज्यामध्ये, याच काँग्रेसच्या काळामध्ये, याच मनुवादी विषारी मनोवृत्तीच्या लोकांनी प्रत्येक सामाजिक न्याय विभागाच्या समोरचा पुतळा रद्द केला. हे माहित आहे तुम्हाला? प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक भव्य वास्तू उभी आहे, त्याचं क्रेडिट हे चंद्रकांत हंडोरे साहेबांना जाते आणि त्याचं नुकसान सुद्धा त्यांनी भोगलं. नंतर त्यांना यांनी पाडलं, परंतु त्यांची दलित वोट बँक ही झपाट्याने कमी झाली. पुन्हा त्यांनी सावरासावर केली आणि पुन्हा त्याला मध्ये घेतलं. मित्रांनो, आमची ही सुद्धा मागणी आहे की येत्या पुढच्या 15 ते 20 दिवसामध्ये या राज्य शासनाने या बाबीला सुद्धा गांभीर्याने घ्यावं आणि सामाजिक न्याय विभागाच्या ज्या प्रशस्त भव्य घुमटाकार इमारती आहेत त्या इमारतींच्या समोर बाबासाहेबांचे पुतळे उभे करावेत. आणि जर तसं झालं नाही तर आम्ही मात्र पुढच्या महिन्यापासून प्रत्येक सामाजिक न्याय विभाग